नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण आदिवासी भागामध्ये भात कसे काढतात ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा, आदिवासी भात उखळावर काढण्याचा कशा प्रकारे काढतात तर बघू शकता तुम्ही. भात उखळामध्ये आता आधुनिक पद्धतीने सगळीकडे गिरणीमध्ये चक्कीमध्ये नेऊन भात भरडून आणतात, दळटून दळून आणतात. परंतु आता हे आमचे गावठी जुनी पद्धत अशा प्रकारे भात काढले जाते आणि तांदूळ काढतात. तांदूळ काढून नंतर ते साफ करून आणि त्यांचा आपण रोजच्या जीवनात वापरण्यासाठी म्हणजे भात बनवण्यासाठी शिजवून तर अशा प्रकारे ते तांदूळ बनवतात भातापासून. अशा प्रकारे काढलं जातं भात. काय <laughs> कांड कांड कांड. तर अशा प्रकारे हे भात कांडून आणि उखळावर भात कांडून झाल्यावर ते तांदूळ साफ करतात सुपाने पुनून. बघा कशा प्रकारे आमचे गावठी जीवन आदिवासी आमच्या आदिवासी समाजामध्ये अशा प्रकारे जुन्या पद्धतीने अजूनही काही भागात उखळावर भात कांडून आणि ते आपल्या सुपाने साफ करून पुनून घेतात. तर बघायला मिळेल. तुमच्याकडे कशा प्रकारे तांदूळ बनवतात ते आम्हाला कमेंट करून सांगा नक्की. बघा, खूप छान चव असते अशा उखळावरच्या तांदळाला, चविष्ट असते. काय तुम्हाला थकवा वाटतो का नाही?
थकवा तर कालच
येतो काय?
येतो तर काय तर काय खादेल ना आता.
असा मग तुम्ही चक्कीत नाही का भात दळून आणत?
चक्कीत साठी करायचं नाही तर त्याच्यात नाही भरायचं.
असा ठीक आहे.
हम्म.
अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला वरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
ते सांगायला लागलं.
तर बघू शकता हे अशा प्रकारे भात कांडून झाल्यावर आणि नंतर ते आपल्या सुपाने ते तांदूळ काढले जातात. बघा किती छान एकदम प्रकारे शुभ्र तांदूळ बघायला मिळते. तर हे आहे आदिवासी आमच्या माणसांचे साधं आणि सोपं जगणं. कसं तुम्हाला वाटलं, कसं आवडलं का नाही ते कमेंट करून सांगा नक्की. तर अशा प्रकारे बघा किती छान तांदूळ दिसतात, तुम्ही बघू शकता आपल्या घरच्या घरी आणि उखळावरचे एकदम पौष्टिक चविष्ट तांदूळ. हे याचा बनवलेला भात एकदम चविष्ट असतो.